सत्यशोधक शेतकरी सभेने "इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे" अशा गजरात बलिप्रतिपदाचे प्रबोधन जागर. सविस्तर वृत्त असे की, सत्यशोधक शेतकरी सभा नंदुरबार तालुकाच्या वतीने दुधाळे शिवार सत्यशोधक शेतकरी संघटनेच्या कार्यालयात "इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे" या घोषणांनी दुधाळे शिवार दुमदुमले. बैलगाडी आकर्षकपणे सजवून त्यावर कृषी सम्राट बळीराजा वेशभूषा परिधान करून विराजमान करण्यात आला आणि दुधाळे गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी परिसरातील उपस्थित शेतकरी भावनेने घोषणाबाजी करत होते. आधुनिक वामन भांडवलदारांच्या रूपात येत आहेत, सावध राहा, सावध राहा असा संदेश दिला. प्रबोधन सभेत जल, जंगल, जमीन वाचवा या प्रभावी घोषणा देत शेतकऱ्यांना एकजूट राहण्याचे आवाहन करण्यात आले. सभेत महात्मा फुले यांनी रचलेल्या सत्याचा अखंड गायन चे सामूहिक सादरीकरण करून सत्यशोधक विचारांचा जागर करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित मार्गदर्शन करताना म्हणाले की, आज शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळे कपास, सोयाबीनसह इतर पिके पूर्णतः वाया गेलीत. हजारो हेक्टर जमिनी वाहून गेल्या. याकडे कोणत्याही राजकीय पक्षाने लक्ष न देता आधुनिक वामनरूपी सरकार शेतकऱ्याची टिंगल टवाळणी करण्यात मग्न आहे. सत्यशोधक शेतकरी सभेचा आवाज उठवताच दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टीचा शासकीय जी आर मध्ये नंदुरबार जिल्हा समाविष्ट करतात, परंतु इथल्या सत्ताधारी व विरोधक शेतकऱ्याच्या बाजूने कुणीही भ्र शब्द काढत नाही. तर पहिल्या दिवशी यादीत नाव जाहीर व दुसऱ्याच दिवशी जी आर मधून नंदुरबार जिल्हा वगळण्यात येतो. आज शेतकऱ्याला आर्थिक बाजूची मदत करण्याची गरज असताना महसूल मंत्री आदिवासी शेतकऱ्याच्या जमिनी भांडवलदारांना फुकटात वाटण्यासाठी कायदे करीत आहे. शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवण्याचे काम आधुनिक वामन करीत आहे. पण याला सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरची लढाई लढत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बळीराजाचे लोकशाही प्रणित राज्य आणण्यासाठी लढत राहील आणि आधुनिक भांडवलदारांच्या वामनाला पाताळात गाडण्यासाठी शेतकऱ्यांनी एकजूट होण्याचे आवाहन केले. यावेळी comrade Kishor Dhamale, comrade Ranjit Gavit, comrade Vikram Gavit, comrade Leelatai Valvi, comrade Jamnatai Thakare, comrade Manohar Valvi यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉम्रेड सुशील गावित, काशीनाथ कोकणी, बाबूराव ठाकरे, रविदास वळवी, निर्मला वळवी यांनी परिश्रम घेतले. तरी कृषी सम्राट बळीराजाची वेशभूषा यशवंत चौरे यांनी साकारली, तर पावरी वादक मकड्या चौरेसह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्यशोधकांचा लढा सुरूच राहील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.
अरे इडा पिडा टळू दे कृषी सम्राट बळीराजाचा, कृषी सम्राट बळीराजाचा, आदिवासी क्रांतीवीर तंट्या मामाचा, आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, क्रांतिबा ज्योतिराव फुल्यांचा, आई सावित्रीबाई फुल्यांचा. या देशामध्ये स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमोखा लढेंगे लढेंगे जितेंगे.
दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बलिस्पर्धी दिनानिमित्ताने आम्ही बळीराजा विश्वसम्राट बळीराजा कार्यक्रम हा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा दुधाळे शिवार नंदुरबार या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम करण्याचे कारण एकच आहे का जी पूर्वी संस्कृती होती, बळीराजाला जसं या ब्राह्मण रुपयांनी पाताळात ढकललं त्याप्रमाणे आजच्या शेतकऱ्याला हे लोक आजचे सरकार शेतकऱ्याला पाताळात ढकलत आहे. त्यामुळे हे आम्ही ऐकून घेणार नाही. आता शेतकरी जागृत झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही एकच आवाहन करतो की आता आमचे जे हक्क आहे आम्ही मिळवणार आहेत. हा बळीराजा आता जागृत झालेला आहे आणि हा निर्णय घेत आहे का आता येणाऱ्या दिवसामध्ये शेतकरी हा जागृत होऊन आपले हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हा बळी सम्राट याचे आम्ही इथे गौरवाने साजरा केलेला आहे. आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा ही बळी स्पर्धी दिन म्हणून दरवर्षी साजरा करत असते. या दिवशी आमच्या प्रत्येक ऑफिसला प्रत्येक ठिकाणी आमचा बळी स्पर्धा दिन हा साजरा केला जातो, म्हणून आम्ही या ठिकाणी आज साजरा केलेला आहे.
सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार खांडबारा विसरवाडी या ठिकाणी बळीराजाचा कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे. बळीराजाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हाच की बळीराजा हा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा होता, समन्यायी वाटप करणारा राजा होता. या राजाच्या कारकिर्दीमध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, सगळे सुख आणि सुखाने नांदत होते. परंतु इथल्या भट्ट बामणांना ते सहन झालं नाही आणि भट्ट बामणाने वामन रूपी अवतार घेऊन बळीराजाकडे तीन वरदान मागितले. त्यातलं पहिलं वरदान आकाश, त्याच्यानंतर दुसरं वरदान धरती आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणे, तर बळीराजा हा आदराने म्हटला की माझ्या डोक्यावर ठेव आणि ते डोक्यावर पाय ठेवल्यानंतर त्याला पाताळात गाळण्यात आलं. आणि तेव्हापासून या देशामध्ये शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे आणि याच्यावर कब्जा हा घेण्यात आलेला आहे. आता जे आधुनिक वामन हा याच्या भांडवल दराच्या रूपाने येत आहे, कंपन्यांच्या दराने येत आहे, हा महाराष्ट्र सरकारच्या तीन बिघाड सरकारच्या नेतृत्वाखाली येत आहे, हा मोदी सरकारच्या हिटलरशाहीच्या रूपाने येत आहे. आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झालेले, कपाशी पीक नष्ट झालेले आहे, मका भात हे सुद्धा नष्ट झालेले असताना सुद्धा इथलं प्रशासन असेल किंवा इथलं सरकार असेल हे साधं पाहणी आणि पंचनामा करण्यास सुद्धा राजी नाही. सत्यशोधकने याबाबत तीव्र आंदोलन छेडलं आणि त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने नऊ तारखेला जी आर काढला आणि त्याला त्यात नंदुरबार जिल्हा हा समाविष्ट करण्यात आला. परंतु इथलं प्रशासन आणि इथलं सत्ताधारी हे झोपायचं संघ घेत असल्यामुळे या महाराष्ट्र शासनाने हा नंदुरबार जिल्हा दुसऱ्या दिवशी दहा तारखेला वगळण्यात आलेला. आज सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आम्ही हा शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आणि पाहणीसाठी आंदोलन केले, मोर्चे काढले आणि सरकारला भाग पाडण्यात आलं. परंतु इथलं या हुकुमशाही सरकार असेल किंवा भांडवलशाही सरकार असेल हे आज शेतकऱ्यांना साधी कवडीमोल मदत सुद्धा देण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री म्हणायचे की दिवाळी अगोदर पहिला हप्ता पडेल, परंतु एक रुपया सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही. ही दिवाळी कशा पद्धतीने साजरी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोर उभा आहे. आज महसूल मंत्री यांनी घोषित केलं की आदिवासींच्या जमिनी या भाडेपट्ट्याने कंपनीवाल्यांना, भांडवलदारांना देता येईल. म्हणजे हा आधुनिक वामनच आहे. आज आदिवासींच्या बाबतीत जमीन ही कुणालाही घेता येत नाही. आदिवासींच्या जमिनीला संरक्षण आहे, परंतु ते संरक्षण हे बीजेपी प्रणित सरकार काढून घेत आहे आणि आदिवासींच्या जमिनी या भांडवलदारांना एक आनंद म्हणजे आंदन म्हणून, भेट म्हणून देत आहेत आणि या देशामध्ये पुन्हा वामन रूपी भट्टशाही शासन आणि मनुवादी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न हे सरकार करीत आहे. आज पूर्ण देशभरात शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी संकटात सापडलेला आहे. आज कष्टकरी वर्ग संकटात सापडलेला आहे. आज नोकरदार वर्ग जो आहे तो संकटात सापडलेला आहे. परंतु त्याच्याकडे लक्ष न देता भांडवलदारांच्या हितासाठी निर्णय घेतले जात आहे आणि आधुनिक वामन हा या शेतकऱ्याला परत पाताळामध्ये काढतोय. परंतु आम्ही या सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली हा डाव आम्ही उधळून लावू आणि रस्त्यावरची लढाई लढून शेतकऱ्यांच्या बळीराजाचे राज्य पुन्हा कसं स्थापित होईल यासाठी संघर्ष करीत राहू आणि एक दिवस नक्कीच हे शेतकऱ्यांचे राज्य येईल आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना सामोरं जायचं आहे, संघर्ष करायचा आहे आणि एकजुटीने पुढे जात या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं आणि कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं बळीराजाचे राज्य आणण्यासाठी आपण इथून आजच्या या बळीराजाच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांनी निश्चित करूया आणि येणाऱ्या दिवसामध्ये बळीराजाचे राज्य हे स्थापन होईल अशी आशा धरूया आणि सर्वांना लाल सलाम, सत्य की जय हो.